एकता परेड आयोजित करण्यात आली होती. सदर राष्ट्रीय एकता परेडमध्ये महाराष्ट्र पोलीस दलाच्या एका पथकाने देखील सहभाग नोंदवला. महाराष्ट्र पोलीस दलाच्या या पथकामध्ये पोलीस उपअधीक्षक सविता मारुती गर्जे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस अंमलदारांनी सहभाग नोंदवला. या पथकामध्ये अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वाद्यवृंद पथकातील अतुल गुंडाप्पा सुरवसे, पोलीस हवालदार, प्रशांत कर्णेश्वर जाधव, पोलीस हवालदार, सागर सुधीर हळदे, police constable, Swapnil Revansiddh Survase, police constable, सर्व नेमणूक पोलीस मुख्यालय, सोलापूर ग्रामीण यांची निवड झाली होती. उपरोक्त अंमलदार यांनी राष्ट्रीय एकता परेडसाठी सुमारे 50 दिवस स्टॅच्यू ऑफ युनिटी, केवडिया, गुजरात येथे सराव केला असून 31 ऑक्टोबर 2025 रोजी प्रत्यक्ष राष्ट्रीय एकता परेडमध्ये सहभाग नोंदवला. या परेडमध्ये यशस्वीरित्या सहभाग नोंदवून अंमलदार हे पोलीस मुख्यालयात हजर झाले असून सहभागी पोलीस अंमलदारांचे अभिनंदन अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांनी केले. राष्ट्रीय एकता परेडमध्ये सहभागी अंमलदार यांना अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, शिरीष हुंबे, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय, बालाजी पवार, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय, सोलापूर ग्रामीण यांचे मार्गदर्शन लाभले.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.